चल, किती मोठा होता?
मोठ छाती इतका होता.
हा का, चालते.
कोल्हार-भगवतीपूर तिसगाववाडी परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. कोल्हार-भगवतीपूर तिसगाववाडी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला असून धुमाळ वस्ती नजीक बाळासाहेब विठ्ठल गोयकर मजुराच्या घराजवळ बांधलेल्या कालवडीवर रात्री अंदाजे 1च्या सुमारास बिबट्याने भीषण हल्ला केला. या हल्ल्यात कालवडीचा मृत्यू झाला असून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ल्याच्या क्षणी मजूर प्रत्यक्ष स्थळी उपस्थित होता. बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला असता बिबट्या अंगावर येण्याच्या भीतीने मजुराने प्रसंग सावधान राखत जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि घरामध्ये आश्रय घेतला. दरम्यान बिबट्याने कालवडला ओढत घेऊन शेजारच्या शेतात नेऊन तेथेच तिचा बळी घेतला. या प्रकरणाची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. सकाळी वन विभागाला कळवल्यानंतर वनरक्षक अधिकारी प्रतीक गजेवार तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हल्ल्याचा पंचनामा करून झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी कोल्हार बुद्रुक येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भालेराव तसेच ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते. पंच म्हणून महेंद्रा खडके व सुनील अंगरखे यांच्या उपस्थितीत पंचनामा पूर्ण करण्यात आला. हल्ल्यात झालेल्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर देण्याचे आश्वासन वन विभागाने दिले आहे. परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्यांच्या वावरामुळे ग्रामस्थ दहशतीत आहे. वारंवार होणाऱ्या घटनांमुळे शेतकरी वर्गामध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. वन विभागाने सर्वांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून शेतकरी काम करत असताना एकट्याने न जाण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. तसेच परिसरात लवकरच पिंजरा लावण्यात येणार असल्याचे वनरक्षक अधिकारी यांनी सांगितले. वनरक्षक अधिकारी प्रतीक गजेवार यांनी ग्रामस्थांना सावधगिरी बाळगण्याचे आणि अनोळखी हालचाली दिसताच तात्काळ वनविभागाला कळवण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
सांगा,
बाळासाहेब गोयकर, भगवतीपूर.
राहणार तुम्ही इथं मजूर म्हणून काम करतायत.
हो हो.
किती वाजता हा हल्ला झाला?
रात्री 1 वाजता.
रात्री. तुम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी उपस्थित होता?
1 वाजता उपस्थित म्हणजे वरडलीच त्यावेळेस तो बाहेर आम्ही निघलो. नंतर महेंद्र खडक्याला त्यांना बोलवून घेतलं, तेव्हा तो बाजूला गेला.
हा का?
हां, नंतर मग त्यानंतर तिकडं जाऊन तो गुरकत होता.
ते आमच्या बी गुरकत होता.
मग परत त्यांनी आम्ही आतमध्ये गेलो, तिकडे ओढीत नेले ती.
कालवड ओढत घेऊन गेला.
हां, 1:15, 1:15 टाईमिंग.
कितीचा टाइम असेल सरासरी? 1:15. बिबट्याच होता.
चला, किती मोठा होता?
मोठ छाती इतका होता.
हा का, चालते. कोल्हार शिवारामध्ये तिसगाववाडी येथे भगवतीपूर, तर या ठिकाणी बिबट्याने ज्या एक शेतकऱ्याच्या गाईच्या मजूर होते तुम्ही, तर तुमच्या यांनी बिबट्याने हल्ला केलेला आहे, यामध्ये गाईचं मयत झालेली आहे.
भगवतीपूर. मजुराची मजुरीत आम्ही.
तर काय तुम्ही या ठिकाणी पंचनाम्यासाठी आला होता, तर काय परिस्थिती?
आता या ठिकाणी ती कारवड 2 ते 2.5 वर्षाची होती.
नाही, 3 वर्षाची कारवड होती.
तर ती तिच्यावर अंगावरील गळ्यावरील मार्क आणि शिकार करण्याची पद्धत आणि ओढत तिने फरफटत ती एक 25 फूट नेलेली, याच्यावरून ती बिबटचीच शिकार असावी हे तर इथं सिद्ध झालं. त्यानंतर त्यांना आपण नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून जी रक्कम देण्यात येते त्यासाठी पंचनामा करणं अपेक्षित असतं. त्याच्यासाठी शासकीय पशुवैद्यकीय अधिकारी पण इथं आलेले आहेत. तर आपण ते प्रॉपर PM वगैरे करून पंचनामा प्रॉपर करून त्यांना पुढील नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपण शासनाकडे प्रस्ताव करत आहोत.
अंदाजे मजुराची किती नुकसान झालं असेल असा तुमचा अंदाज आहे?
आता कारवड गटामध्ये जास्तीत जास्त 25,000 रुपये नुकसान भरपाई पशुधन मालकाला शासन देतं.
तर यापुढील इथं असे बिबट्याचे हल्ले होऊ नये यासाठी काही उपाययोजना करणार आहात का?
उपाययोजनेमध्ये आपण आता आपण बिबट प्रवण क्षेत्रातच आहोत हे तर मान्य करूनच आपल्याला इथं वावरावं लागेल. त्यानुसार संबंधित सर्वांना इथं स्थानिकांना बिबट प्रवण क्षेत्रात घेण्यात येणारी काळजी काय आहे, प्रिकॉशन काय घ्यायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आता. तर त्या सगळ्या समजून सांगितलेलं आहे आपण. जसे की तुम्ही काम करताना एकट्या माणसाने कधी शेतात जायचं नाही आहे, दोघांनी जायचं आहे. खाली बसून वाकून काम करायचं असेल तर एक माणूस कंपल्सरी उभा पाहिजे, गळ्याला मफलर वगैरे बांधली पाहिजे, रात्रीच्या हातात टॉर्च पाहिजे. या सगळ्या काळजी आपण जर घेऊन वावरलो तर बऱ्यापैकी आपण बिबटपासून संरक्षण करू शकतो. दुसरी गोष्ट, बिबटचे जे आपल्या लहान मुलांवर वगैरे हल्ले होतात तर आपण बघू शकतो की शेतकऱ्यांचे गोठे वगैरे बंदिस्त असतात बऱ्याच ठिकाणी. तिथे म्हणजे शेतकऱ्यांच्या पशुधनाला गाय बकरीला संरक्षण आहे, पण लहान मुलाबाळांना संरक्षण नाही आहे. ते अंगणात तसेच खेळत असतात. 5-10 फुटावर कुठेतरी ऊस असतो, मका असती, तो मका ऊसमधून बाहेर येतो आणि आपल्या लहान मूल वगैरे जर बसलेलं खेळत वगैरे एकटं असेल तर त्याला उचलून नेतो. तर बिबटला त्यावेळी आपल्या पशुधनात म्हणजे शेळी, बकरी किंवा कुत्र्यामध्ये आणि त्या लहान मुलामध्ये फरक करता येत नाही किंवा बसलेल्या आणि वाकलेल्या माणसामध्ये त्याला फरक करता येत नाही, त्याच्यामुळे तो हल्ला करून उचलून नेतो. तसं माणूस हा त्याचा नैसर्गिक भक्ष्य नसल्यामुळे तो माणसावर कधीही हल्ला करत नाही. उभ्या माणसावर हल्ला होण्याचे चान्सेस एकदम कमी असतात किंवा नाहीसेच असतात ते.
बरं, इथं काय पिंजऱ्याची वगैरे व्यवस्था करणार आहात का?
पिंजऱ्याची मागणी करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे, एक अर्ज पिंजऱ्यासाठी द्या. पिंजराची मागणी मंजूर होताच आपण इथं पिंजरा व्यवस्था करून घेऊ.
पण मंजूर तुम्ही मागणी करताय तर तुम्ही इथं प्रत्यक्षात आलात तर तुम्हाला तर खात्री झाली का इथं बिबट्या आहे, तर त्यांनी अर्ज करण्यापेक्षा आपणच का पिंजरा लावू नये?
नाही, शेतकऱ्याचा अर्ज असल्याशिवाय पिंजरा लावू शकत नाही आम्ही.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे.
एक मिनिट, हे नाही, तसं नाही, नाही, एक मिनिट.
किती 50,000 सांगू द्या.
कोल्हार बुद्रुक पशुवैद्यकीय सरकारी दवाखाना आहे, इथून एक सरकारी डॉक्टर आले होते. काय परिस्थिती वाटली तुम्हाला कालवडची?
आता इथे पंचनाम्याच्या वेळेस येऊन पाहणी केल्यानंतर असं जाणवलं की हा हल्ला हा वन्य हिंस्र पशुनेच केलेला आहे. आपल्याकडे सहसा बिबट्याच असतो आणि त्यांनी हल्ला केला आणि त्याच्या मानेवर खोल जखमा आढळता येते आणि पोटाचा भाग आणि मागचा भाग त्यांनी फाडलेला दिसतोय. त्याच्यामुळे 100% हा बिबट्याने हल्ला करून त्या कालवडीला मारलेला आहे असं जाणवतं. आता जे काही शासकीय प्रोसिजर आहे, पंचनामा झाल्यानंतर त्याला जे पोस्टमॉर्टम सर्टिफिकेट आहे ते आपण देऊ आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून देऊ.
आणि त्यांना भरपाई किती दिवसात मिळू शकते?
भरपाई 2 महिन्याच्या आतमध्ये मिळते.
2 महिन्याच्या आतमध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.